सो बघा, तुम्ही ऑफर करत नाही, कंप्लेन आहे.
आशुदादा पण आणतात, आज त्यांनी आणला नाही.
पण कधी काय राहिलं असेल आदल्या दिवशीचं तर मी आणते दुसऱ्या दिवशी सेटवर. पण तो शिळं सुद्धा सगळं खातो माझ्या हातचं. तो तो माझा लाडका आहे.
त्यामुळे कच्ची मिरची कोण खातं?
मी रोज खातो. कसं आहे ना, हे फूड माझ्यासाठी खूपच असं माइल्ड.
मी खाल्ली आहे बाई बिग बॉसमध्ये, तर मी 10 खाल्ले आहेत चॅलेंज म्हणून. कच्ची मिरची काही तिखट नाही लागत. हे माझं मोजून मापून आलाय भाई. 150 ग्राम प्रोटीन आहे. I don't share this.
देत नाही.
त्या खूप छान दिसतात.
काही कंप्लेन आहे. तुम्ही खूप छान छान गोष्टी आणता आणि देत नाही. सो तुझी माझी जमली जोडी या मालिकेच्या सेटवर झाली आहे मधली सुट्टी.
खूप मेहनतीने ती सॅलेड कट करते, खूप मेहनतीने ती रताळं उकडते आणि किनोआ बॉईल करते. एवढंच माझं डाएट.
पण याच्यासाठी पण बाई,
मग एवढं कमवते, काय आराम करू नको की काय?
पण अंडी उकडवण्यासाठी कशाला पाहिजे ना?
हे बघ, मला माझ्या लाईफमध्ये एवढी लक्झरी हवी आहे ना की ती अंडी सोलून कापून माझ्या तोंडात घालणारी बाई पण मला हवी आहे.
आई सिरियसली सोलून आणले तुम्ही?
नाही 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 नाही.
तेवढं नाही केलं ना नशीब. सो आता इथे सोलणार आहात आणि खाणार आहात.
हो
सो एवढंच लंच, that's it.
हो, माझं एवढंच आहे. आणि आता हळूहळू ना सगळे सेटवर डाएट करू लागलेत. तिकडे आमच्या शलाकाताई बसलेत बघ, त्या पण आता डाएट करतात. त्या मी तुला सांगते, नाही म्हणते नाही, काही नाही, प्रॉपर डाएट करते ती. ओट्स वगैरे आणते ती, आणि कुठलं ते हे आणते, दलिया आणते.
सो ताईंचं बघून गुण नाही पण वाण लागला.
हो, ऑफकोर्स.
बनवलंय ना, त्याच्यात मी पण मदत केली आहे. म्हणजे काय केलं, म्हणजे कांदा चिरला, हे केलं ते केलं. मी म्हटलं प्रेमापोटी नाही काय, बायकोच्या प्रेमापोटी हे सगळं करतो मी. म्हटलं प्रेम नाही म्हणत त्याला, दरारा म्हणतात. बायकोचा दरारा असला ना की माणूस बरोबर सगळं कापून चिरून देतो. सो आता काय ना, बायको पण हा इंटरव्ह्यू बघणार ना, म्हणून ते बायकोच्या हातची पोळी आवडते वगैरे म्हणतात, नाहीतर इकडचं सगळं खातात ते. आणि डाएट वगैरे हे फक्त ऐकण्यासाठी असतं काय ना, प्रत्येकाने आपापलं एक व्हॅलिड रिझन नेहमी तयार ठेवावं खुश राहण्याचं. जसं मी म्हणते की डाएट केलं तर मी खुश राहीन, ते म्हणतात डाएट नाही केलं तरी मी खुश राहीन.
सो सई जी हिरोईन आहे ती किती डाएट करते आणि ती काय काय?
खाते. डाएट असं नाही म्हणता येणार, पण थोडंफार करते फॉलो, कारण
बरं, काय काय, कुठली तुझी फेवरेट भाजी?
आज तर सगळ्याच फेवरेट आहेत. आज मी ताईने बनवलेल्याच खाणार आहे. बटाट्याची काचरी आहे आणि हा पावटा आहे, त्यात बटाटा मिक्स आहे. याच्यामध्ये चवळी आहे जी मला खूप आवडते आणि भोपळा पण आहे. सो सगळं माझ्या आवडीचंच आहे.
सिरियसली तुला भोपळा?
हां, मी प्युअर व्हेज आहे, सो मला आवडतं.
सो हिरोची एंट्री झालेली आहे, प्लीज welcome. So तुझी माझी जमली जोडी म्हणून जोडीने जेवायला बसायची काय प्रथा वगैरे केली आहे का?
करायला पाहिजे ना, म्हणजे तरच लोक बिलीव्ह करतील ना.
हो ना. सो जोडीने जेवायला बसले.
ऑफकोर्स ऑफकोर्स, रोज
सो काय तू काय स्पेशल?
स्पेशल आज काही नाही. आज जे प्रोडक्शन स्पेशल देतं तेच, म्हणजे जे देतं त्याला मी स्पेशल माझ्यासाठी करतोय.
बरं, अशी कच्ची मिरची कोण खातं?
मी रोज खातो.
कच्ची?
कसं आहे ना, हे फूड माझ्यासाठी खूपच असं माइल्ड आहे. मला जरा स्पायसी लागतं खायला काहीतरी असं, मिरची.
तू विसरू नकोस, तू नागपूरचा आहेस म्हणून तू वारंवार स्वतःला आठवण करून. पण अरे, ती तळलेली तरी सांगायची, ती कच्ची खातोय.
नाही चालेल. अरे कच्चीमध्ये जास्त तळली मग ते परत ऑइल वगैरे आलं ना. हे बेस्ट आहे, हे सिरियसली बेस्ट आहे. का तुला असं का वाटतं बेस्ट नाही आहे?
कच्ची कोण खातं? कच्ची मिरची कोण खातं?
मी खाल्ली आहे बाई बिग बॉसमध्ये, तर मी 10 खाल्ले आहेत चॅलेंज म्हणून. कच्ची मिरची काही तिखट नाही लागत. स्वभाव तिखट असला पाहिजे.
हा असायला पाहिजे, I don't know, ठीक आहे, पण असायला पाहिजे.
सगळी.
ओके.
बरं, तुझं काय फेवरेट आहे?
आज यात चवळी म्हणू शकतो. आज ॲक्च्युली सगळं मेन्यू बघितल्या बघितल्या मी जर ऑफ झालो, काही असं फेवरेट असं काही नाही आहे. मी म्हटलं ठीक आहे, पण त्यातल्या चवळी मला आवडतं.
रिॲक्शन जी भारी दिली.
काय काय
तू काय रिॲक्शन दिलीस?
त्याचं फेवरेट काही नाही आहे ना त्यात, म्हणून मी ओके नाही आहे.
म्हणजे नाही आज असं.
बरं, हिने काय बनवून आणले आणि तुला आवडलंय, किंवा ताईंनी काय बनवून आणलंय आणि तुला आवडलं?
हिने ना काय त्याचं नाव विसरलो मी, मासवडी होती का ती?
मासवडी. मासवडी.
हां, मासवडी मी फर्स्ट टाइम खाल्लेली. सो हिने आणलेलं म्हणून ते मला उत्तम म्हणजे भयंकर आवडलं होतं, मस्त. हां सांग आता.
हा नाशिक साईडला बनवला जाणारा एक पदार्थ आहे, म्हणजे भाजी आहे. स्टफ केलं जातं त्यामध्ये बऱ्याच काही पदार्थ, म्हणजे तळलेला कांदा, खोबरं वगैरे. यूट्यूबवर सर्च करा ना, तुम्हाला कळेल <laughs> डिटेलमध्ये.
युट्यूबवर सर्च करा, तुम्हाला काय. बरं, ताईने कधी काय आणलंय?
ती रोज खूप छान छान गोष्टी आणते, त्या खूपच छान दिसतात, त्या खूप छान दिसतात.
आणते फक्त आणते, देत नाही.
ताई, कॉम्प्लेन आहे, तुम्ही खूप छान छान गोष्टी आणता आणि देत नाही.
नाही देत, कारण माझं सगळं मोजून मापून डाएटचं असतं. So I don't believe in नाही, म्हणजे त्यांना नाही आवडत ना असं पानचट जेवण. तुम्ही
सो बघा, तुम्ही ऑफर करत नाही, कंप्लेन आहे.
आशुदादा पण आणतात, आज त्यांनी आणलं नाही.
हॅव्हिंग फिश.
हा, म्हणजे हा डबा उघडल्यावर कळलं की फिश पण आहे.
हो,
हो हो हो,
बाईने दिले तर तुम्हाला माहिती नाही.
नाही.
तो वेगळा किस्सा आहे.
सो डाएट फॉलो करायचं असलं ना की मला खूप उकडलेलं आणि विदाऊट मीठ वगैरे असं खावं लागतं. सो मी ते खात असते ग. ते मी कुठे शेअर करू यांच्याबरोबर? हे एवढं ऑलरेडी चमचमीत खात असतात.
बरं, दुसरी गोष्ट, वाराला नॉनव्हेज लागतंच लागतं असं कोण आहे?
मला रोज लागतं, रोज. असं वाराचं असं काही मला अजिबात बंधन नाही आहे. मी 24/7, कुठलाही दिवस, कुठलाही सण, I don't mind. माझी सेटिंग आहे वेगळी, सो मला सगळं अलाउड आहे. <laughs> सॉरी.
माशांबरोबर आणि <laughs> चिकन बरोबर कोंबड्या आणि मासे याच्यासाठी अशा उड्या मारून येतात घरी. <laughs>
बरं, तू काय आणलास?
माझा टिफिन येतो, पण आज नेमका टिफिन नाही आहे. त्यामध्ये ज्वारीची भाकरी आणि भाजी किंवा चिकन वगैरे असं आलेलं असतं, पण आज सेटवर जे आहे ते खाते. चवळीची भाजी, हे भोपळ्याची भाजी,
भाजी आठवायला वेळ लागलेला आहे. सगळ्यांनी सांगून झालं की दुधी भोपळा आहे सेटवर.
दुधी भोपळ्याची भाजी आणि
तिला अर्धी आठवली, भोपर्यंत आठवली तिला.
<laughs> भोपळ्याची भाजी आणि राईस आणि डाळ. येस.
भोपळ्याची भाजी फेवरेट सगळ्यांची झालेली.
हो, ऑफकोर्स. आता नाही, मला असं काही नाही आहे, मला सगळंच आवडतं. पण माझ्यासाठी म्हणजे मी डबा रोज आणत नाही, आणतच नाही मुळात. कधीतरी काहीतरी आणलं तर माझ्यापुरतं आपलं खातो. पण जानू माझ्याकरता ऑलमोस्ट रोज काहीतरी आणते.
ती सगळ्यांकरता रोज काहीतरी घेऊन येते, पण त्याचा एक किस्सा आहे.
नाही, पण ते
आपल्यासाठी वेगळा आणि त्याच्यासाठी वेगळा असतो.
काय किस्सा?
माझ्यासाठी काहीतरी स्पेसिफिक असतं.
संचितसाठी स्पेशल येतं, दरवेळी स्पेशल येतं.
हां, एव्हरी टाइम
का
ठरवून आणते ती, तिच्या साठवणीतलं आणते ती.
ठरवून ठरवून. हा,
पण का तुझ्यासाठी वेगळं आणि त्यांच्यासाठी असं का? पण हा भेदभाव का?
आता
हा माझा मुलगा ना, याला नॉनव्हेज खूप आवडतं आणि तो काहीही त्याला ऑफर करा, तो कधी नाही म्हणत नाही. तिची स्पेशालिटी आहे. तर मी असं मुद्दामून नाही करत, पण कधी काही राहिलं असेल आदल्या दिवशीचं तर मी आणते दुसऱ्या दिवशी सेटवर. पण तो शिळं सुद्धा सगळं खातो माझ्या हातचं. <laughs> तो तो माझा लाडका आहे. <laughs>
त्यामुळे असं मला आता थंबनेलमध्ये असं शिळं खाणारा अभिनेता वगैरे.
शिळा खाणारा मुलगा ग, अभिनय मुलगा मुलगा मुलगा, प्रेमाने प्रेमाने. सो रात्री रात्री काही असलं तर ती आणते प्रेमाने गरम करून छान <laughs> सकाळी.
आणि संचित ज्या दिवशी नसतो सेटवर त्या दिवशी ती वेगळं घेऊन येते आणि आठवण येते आम्हाला संचितची लंच करताना.
नाही, मग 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 कधीतरी असं होतं की माझ्यासाठी काहीतरी आणलंय आदल्या आधीच्या दिवशीचं, आदल्या दिवशीचं, आणि मी नाही आहे सेटवर, मग ती परत घरी जाऊन फ्रीजमध्ये ठेवते आणि मग नेक्स्ट.
अरे, हे अति झालं, हे जरा अति झालं.
नाही,
बरं, तू लिंबू का पिळले वरण भातामध्ये?
मला कंपल्सरी लिंबू लागतोच रोज. म्हणजे मी लिंबाशिवाय नाही जेवू शकत. मला खूप आवडतो लिंबू. म्हणजे प्रत्येक भाजीमध्ये आणि वरण भातात मला लिंबू हवाच.
बरं, त्यामुळे साऊथ इंडियामध्ये ते लेमन राईस वगैरे.
हां, अगदीच. <chuckles> मला चालेल.
बरं ताई, ताई फिश खाण्यामध्ये मग्न आहेत, म्हणजे माणसाने वरती तरी बघावं ना कधीतरी थोडंसं तरी.
बोल ना, बोल.
काय म्हणजे एवढा फिश खाण्यात रमलाय.
हा म्हणजे वरती बघितलं आणि काटा विटा खाल्ला तर. <laughs>
ऑफर नाही केली बिचारा मुलाला.
एवढं त्याने घेतलंय आता, हे माझं मोजून मापून आलंय भाई. 150 ग्राम प्रोटीन आहे हे. I don't share this.
आम्ही नाही मागत तिला.
हा, त्यांना माहिती आहे मी खूप हार्डकोर डाएट करते, सो ते नाही मागत.
असतो सगळं, त्यामुळे आम्ही तेवढं डाएट नाही करत जेवढं.
पण त्यांच्या डाएटबद्दल काय सांगाल, ज्या पद्धतीने ते करतात?
आणि ती कमाल फॉलो करते. म्हणजे मी असं खूप डाएटवाला नाही आहे फ्रँकली. जेव्हा गरज असते खूप तेव्हा मी करतो, अदरवाईज मी नाही करत, कारण मला आवडतं वेगवेगळ्या प्रकारचं खायला. पण ती खूप स्ट्रिक्ट आहे त्या बाबतीत, म्हणजे इझिली मेल्ट नाही होत ती, पुढे काही असलं तरी. खूप छान काय म्हणतात तिला, होल्ड आहे तिचा. आणि ही खूप कमाल गोष्ट आहे. जनरली खूप डिफिकल्ट आहे बेसिकली करायला. मी पण काही काळाकरता केलं आहे. वेगळं आहे सगळं, खूप वेगळं आहे, खूप डिफिकल्ट आहे. पण ती करते फ्रायवाला वगैरे काहीच खात नाही ती, काही असलं तरी. बुर्जी म्हणजे फिश पण तिला वेगळी लागते ती अशी तवा फ्राय तेलातली नाही काहीतरी, ती का केळीच्या पानातली स्टीम फिश वगैरे खाते ती. सो फारच स्ट्रिक्ट आहे. म्हणजे आता आमच्या सगळ्यांच्या प्लेटमध्ये जरी असलं,
बरं, ही कंप्लेंट तर होतीच की ताईने कधी म्हणजे झालं ते आता मोजून मापून आणतातच, त्यामुळे आपण काय बोलू शकत नाही. पण असा एखादा दिवस की ताईने घरून काहीतरी बनवून आणावं, काय मागणी आहे?
माझं असं काही नाही आहे, तिला जे आवडत असेल व्हेजमध्ये जे ती खाऊ शकते ते बनवून आणावं.
तिने माझ्याबरोबर केलंय शेअर, असं नाही की नाही केलंय.
नाही, पण सगळ्यांसाठी एक मेजवानी म्हणून त्या दिवशी त्या स्वतः.
सो काय ना, एकतर मी खूप म्हणजे मी स्वतःला सुगरण नाही म्हणणार, पण मी स्वीट्स खूप छान बनवते. तर कॅरमल कस्टर्ड मी आणू शकते. जे माझ्या स्वराज्यरक्षक संभाजीच्या सेटवर मी यासाठी फेमस होते की मी लोकांना रिश्वत म्हणून नारळाचे लाडू आणि कॅरमल कस्टर्ड द्यायचे. जर का माझा शॉट चांगला करायचा असेल तर कॅमेरामनला, लाईटमनला, थर्माकॉल धरणाऱ्याला मी असं जाऊन द्यायचे की आज हे खाल्लंयस ना, आता छान लिटअप होईल असा <laughs> थर्माकॉल पकडायचा.
सो इथेही तुम्ही सगळ्यांना आणणार आहात.
हा, पण ब्राईब म्हणून नाही, तर <laughs> प्रेम म्हणून. आणि खरंच इथले सगळे कलाकार खूप छान आहेत आणि ते कलाकार म्हणून तर चांगले आहेतच, पण माणूस म्हणून पण सगळे छान आहेत. म्हणजे तू जर बघशील ना तर आत्ता ही रूम खूप छोटी आहे, पण तरी आम्ही सगळे एकत्र बसण्याला प्राधान्य देतो. मग जागा कमी पडते किंवा काय त्रास होतोय ते नाही बघत, पण एकत्र खायला मिळतंय ना, तो एक वेळ एकत्र घालवता येतो ना, हा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करत असतो आणि मला त्यासाठी हा ग्रुप खूप आवडतो. मी खूप लवकर सेटवरच्या ग्रुप्सना अटॅच होत नाही, पण हा ग्रुप मी खूप लवकर अटॅच झाले या ग्रुपला. That's true.
Thank you so much guys, तुम्ही तुमचं लंच कंटिन्यू करा. Thank you.
Thank you, thank you Pooja, thank you so much.